लाडकी बहीण योजना आणि या योजनेची सर्वात मोठी डोकेदुखी ठरलेली गोष्ट म्हणजे eKYC. आणि या eKYCमुळे पात्र लाभार्थ्यांना पण आता केवायसी करण्याच्या अडचणी येत आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा, एक नंबरचा मुद्दा ज्याला आपण म्हणूयात प्राथमिक, ज्याला सर्वाधिक प्राधान्य दिलं गेलं पाहिजे, ते म्हणजे ज्या लाडक्या बहिणीकडे पती वडील नसेल ज्या लाडक्या बहिणीला, तर त्यांनी दुसरा आधार नंबर कुणाचा द्यायचा. ज्या व्यक्तीनं ही केवायसीची प्रक्रियामध्ये ही आयडिया सुचवली, ही संकल्पना सुचवली की पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर घ्या, तर त्या व्यक्तीच्या बुद्धीमध्ये हा प्रश्न पडला नाही का की ज्या लाडक्या बहिणीकडे पती किंवा वडील नसतील तर त्यांच्याकडे दुसरा आधार नंबर कसा येणार? हा साधा सिंपल प्रश्न होता आणि हा प्रश्न म्हणजे सर्वसाधारण प्रश्न आहे, जास्त मोठा नाही, तरी देखील हा केवायसीमध्ये बंधनकारक करण्यात आला. मग याच्यामधूनच असं कळतं आहे की अजूनही बघा, आता केवायसीची तारीख जी आहे उद्या संपत पण येईल, म्हणजे जवळजवळ येऊन ठेपेल. मग काय शेवटच्या 2 दिवसात त्यांना केवायसी करायला देणार का तुम्ही, किंवा शेवटचे त्यांना 5 दिवस देणार का? पहिले तर पोर्टल व्यवस्थित चालत नाही, स्वतः अनुभव घेऊन बसलो आहे मी, व्यवस्थित पोर्टल चालत नाही, कोणत्याही वेळेला गेलात असं नाही की होतीच केवायसी, पण असं असून पण एवढं म्हणजे एवढे मोठे त्याच्यामध्ये म्हणजे खूप सारे डोकेदुखी असून पण काही लाडक्या बहिणीला केवायसी करण्याचा पर्यायच नाही, कारण दुसरा आधार नंबर दिल्याशिवाय केवायसी पूर्ण होत नाही. आणि अशा एकंदरीत या प्रक्रियेला प्रचंड लाडक्या बहिणीला जे आहे सामना करावा लागतो या संपूर्ण या व्यवस्थेचा. आणि त्यामुळेच म्हणतो आहे की आता लाडक्या बहिणींची गरज संपली आहे का? आणि बघा ना, किती साधा सिंपल मुद्दा होता की जर एखाद्या लाडक्या बहिणीला पती किंवा वडील नसतील तर केवायसीसाठी पर्यायी व्यवस्था यायला नाही पाहिजे का? एक महिना झाला, असं करून सरकारला त्यांचा लाभ पेंडिंग करायचा आहे का? एक महत्त्वाची गोष्ट, जून, जुलै आणि ऑगस्ट अशा 3 महिन्याचा लाभ मिळाला नाही, फक्त सप्टेंबरचा मिळाला. मग असंच या लाडक्या बहिणीचा पण काही यांच्या बाबतीत पण करायचा विचार आहे का? पुढे 1-2 महिने यांची पेंडिंग करायचे, अशा पद्धतीने ही योजना चालणार आहे का? तर या अशा गोष्टी जर घडत असतील तर याच्या संदर्भात आवाज उठवला गेला पाहिजे आणि त्या लाडक्या बहिणींच्या बाजूने बोललं पाहिजे ज्या लाडक्या बहिणी खऱ्या गरजू आहेत. बघा, मी अगदी कमी शब्दामध्ये तुम्हाला सांगणार आहे, परंतु आतापर्यंत तरी हे सर्व प्रश्न नील व्हायला पाहिजे होता, पण झाला नाही. ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाहीत त्यांनी दुसरा आधार नंबर कुणाचा द्यायचा? सरकारने केवायसी लावली आहे, त्याच्यामध्ये बंधनकारक नसताना पण ही गोष्ट बंधनकारक केलेली आहे. आता सरकारने याचं उत्तर द्यायला पाहिजे का नाही? द्यायला पाहिजे. दिलं का आतापर्यंत? नाही. एक महिना उलटून गेलेला आहे, अजून पण काही कालावधी निघून जाईल आणि मग नंतर जे आहे केवायसी जी तुम्ही बंधनकारक केली आहे तिला शेवटची तारीख पण दिलेली आहे आणि मग अशामध्ये तुम्ही अपडेट देणं पण काम आहे ना, कारण की ज्या लाडक्या बहिणीला पती नाही, वडील नाही किंवा दोन्हीपैकी कुणी नाही, तर अशा लाडक्या बहिणींनाच खरी पैशाची गरज आहे ही बाब शासनाच्या कसं काय लक्षात येत नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पात्र असून पण त्यांना केवायसी करता येत नाही, किती शोकांतिका आहे. एखादी लाडक्या बहिणीची इच्छा आहे की मला केवायसी करायची, पण दुसरा आधार नंबर कुणाचा टाकायचा सर, कन्फ्युजन आहे. कन्फ्युजन म्हणजे त्याच्यावर अपडेटच नाही आहे, कारण त्या केवायसीच्या प्रक्रियेमध्ये वडील किंवा पती असं जे दिलेलं आहे, म्हणजे असं लिहिलेलं आहे तिथे स्पष्टपणे, वडील आणि तिथे ऑब्लिक पती, आता या दोघांपैकीच एक आधार नंबर पाहिजे होता तो, पण आता तसं आहे का? नाही, कारण त्यांच्याकडे आधार नंबरच नाही आहे. पती म्हणजे एखाद्या लाडक्या बहिणीचं लग्न झालेलं नसेल तर ऑब्व्हियसली तिथं काही संबंध येत नाही, पण एखाद्या लाडक्या बहिणीचे अगोदरच म्हणजे लग्न व्हायच्या अगोदरच जर वडील जर हयात नसतील किंवा दुर्दैवाने त्यांचं निधन झालं असेल तर त्या लाडक्या बहिणीने कुणाचा आधार नंबर द्यायचा? एखाद्या लाडक्या बहिणीच्या पतीचं निधन झालं असेल दुर्दैवाने, त्या लाडक्या बहिणीने दुसरा आधार नंबर कुणाचा द्यायचा? वडिलांकडे द्यायचा असेल त्यांना, वडील जर असतील एखाद्या लाडक्या बहिणीला तर लग्न झाल्याच्या नंतर सांगतोय मी, पतीचं निधन झालं आणि वडिलांचं द्यायचं असेल तर त्यावेळेस वडिलांकडच्या पण लाभार्थ्यांची संख्या त्या लाडक्या बहिणीला पाहणं गरजेचं आहे. ह्या संपूर्ण गोष्टीमध्ये एकंदरीत त्या गरजू लाडक्या बहिणीची जी आहे याच्यामध्ये डोकेदुखी सरकारने वाढवून ठेवली आहे. बघा, सर्व माहीत असून पण KYCकडे दुर्लक्ष होत आहे. आता असं नाही की आपण काय अमेरिकेमधून व्हिडिओ नाही बनवायलो, आता आपले व्हिडिओ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत जातात. आतापर्यंत याचा संज्ञान घ्यायला पाहिजे होता, याच्यावर अपडेट द्यायला पाहिजे होती आणि या गोष्टीचं निवारण पण करायला पाहिजे होतं. का ही गोष्ट आहे, हप्ते पेंडिंग पाडण्याचा याच्यामध्ये डाव आहे का, अशा प्रकारचा प्रश्न आता मनामध्ये पडत आहे. कारण की उद्या अपडेट येईल, पण अपडेट येण्याच्या नंतर लवकर वेळेवर येणं गरजेचे आहे. जसं 3-3 महिन्याचा लाभ गेला बघा, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरचा आला, 3 महिन्याचा गेला, आता पुढे येईल का तर त्याच्यावर शाश्वती अगदी कमी आहे. बघा, लाभार्थ्यांची संख्या कमी करणं हा पण यामागचा एक डाव असू शकतो. जसं की बघा, KYCमध्ये प्रचंड लाडक्या बहिणीला काहीतरी किरकोळ कारणामुळे त्यांची केवायसी थांबणार आहे. केवायसी करतील त्या, परंतु मग त्यांचे हप्ते पेंडिंग पडणार आहे आणि ते सर्व्हर इतकं म्हणजे हे आहे, म्हणजे त्याला म्हणजे शब्द नाही माझ्याकडे, ते सर्व्हर ही व्यवस्थित चालत नाही. या व्यवस्थेला आता बघा, PM किसानच्या सर्व्हरला बघा किती लवकर केवायसी होती, पण या सर्व्हरला होती का? नाही होत. ह्या गोष्टी ज्या आहेत, आता PM किसानला तर याच्यापेक्षा जास्त लोड आहे तरी तिथे केवायसी होते. साधा प्रश्न आहे हो, प्रश्न असा आहे की जर पती किंवा वडील नसतील तर दुसरा आधार नंबर कुणाचा द्यायचा? प्रश्न सोडवण्याची सरकारची इच्छाशक्ती नाही, नाही तर प्रश्न आतापर्यंत सुटला असता. आणि KYCची शेवटची तारीख जवळ येत आहे तरी पण एका शब्दाने पण यावर अपडेट आलेली नाही आणि हीच शोकांतिका या व्हिडिओच्या माध्यमातून मी मांडत आहे. आणि त्यामुळेच मी एकंदरीत म्हणत आहे की आता लाडक्या बहिणीची गरज संपली आहे का? कारण की ज्या लाडक्या बहिणी खऱ्या गरजू आहेत, ज्या लाडक्या बहिणी गोरगरीब आहेत, त्यांना या पैशाची नितांत गरज आहे. असं नाही आहे की त्या लाडक्या बहिणी अपात्र आहेत, नाही, त्या लाडक्या बहिणींनाच खरी गरज आहे. गरज तर सर्वांनाच आहे, पण त्या आणखी गरजू आहेत, ही बाब शासनाने समजून घ्यायला पाहिजे. आणि या मुद्द्याचं समाधान लवकरात लवकर, जेवढं लवकर होईल तेवढं करावं. कारण जर उद्या तुम्ही अपडेट बी दिली तर आणखी KYCचा कालावधी पण वाढवून द्यायला पाहिजे, कारण ते सर्व्हर व्यवस्थित चालत नाही ही बाब शासनाला पण माहीत आहे. आणि एवढं माहीत असून पण या बाबीचं समाधान करणं, वेळेवर करणं खास करून गरजेचं आहे. त्यामुळे पती किंवा वडील नसेल तर आधार नंबर, दुसरा आधार नंबर कुणाचा द्यायचा यावर लवकर सरकारने अपडेट द्यावी, कारण की यासाठी प्रचंड लाडक्या बहिणी अजून विना KYCच्या सरकारच्या अपडेटची वाट पाहत आहेत. त्यामुळे या गोष्टीचं जे आहे सरकारने नक्कीच समाधान करावं आणि येणाऱ्या टायमामध्ये नक्कीच सरकार यावर सकारात्मक भूमिका घेईल अशी आपण अपेक्षा करूयात. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात.
नेहमीप्रमाणे बघा, यावर अपडेट येईलच, पण जोपर्यंत येत नाही तुमची बाजू अगदी ठामपणे आपण मांडणार आहोत आणि याची नक्कीच शासनाला जे आहे दखल घेणं लागेल आणि याच्यातून सकारात्मक मार्ग पण निघेल, जेणेकरून लाडक्या बहिणींना ज्यांची ज्यांची केवायसी राहिली त्यांना केवायसी करण्याचा मार्ग सुकर होईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.